त्यामुळे बिर्याणी विथ गप्पा असा हा आजचा मेनू आहे. मी बॉल मारला की गवत कापलं जायचं, तू नीट बोल. थोडस क्रिकेट खेळलेले आहेत. किती वर्ष रणजी ट्रॉफी खेळलात आपण?
आणि येस,
सोलकडीनी सुद्धा चिअर्स होऊ शकतं भर दुपारी, एवढं लक्षात ठेवा.
स्वतःच्या जीवावर यांनी केलं.
ते ना.
कुणी थांबलेलं नाही माहिती, बॅटिंग चालू आहे बघा. नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा.
नाही मी बोलत ना.
मलमल मटन
मटन मलमल मटन.
हा अनोळखी भाग नाहीये. SP कॉलेजच्या समोर मी उभा आहे. पूर्वी इथे तुला आठवत आहे उदय विहार होतं?
हो, होतं ना हे उदय विहार होतं.
हा, उदय विहार होतं. त्यामुळे आज विविध वयोगटातले देशोदेशीचे राजकुमार जमलेले आहेत आणि यांना खास कारणासाठी बोलवलेलं आहे.
काय विचार आहे सर?
विचार एवढाच आहे की माझं आज काय म्हणतात त्याला, मला फक्त पैसे उधळायचे आहेत आज मित्रांवरती.
कुठे इथे?
मित्रांवरती पैसे उधळायचं. नाही नाही नाही, आपण इथे कॉर्नरला कशाला जायचो नितीन?
आपण बुर्जी खायला जायचो, चमचमीत मस्त बुर्जी.
कशी बुर्जी?
चमचमीत.
चमचमीत. कोणाची आठवण काढतोय आपण?
झामरे.
मिलिंद झामरेची.
मिलिंद जांभरे. तो आज अनफॉर्च्युनेटली नाही. चला मग बुर्जी खायला जाऊया.
इथे एवढ्या करता ना बुर्जी खायला बोल रव्या, तुझ्या नेहमीच्या स्टाईल म्हणून फक्त बुर्जी आम्हाला पटत नाही.
नाही नाही, बुर्जीची गाडी संध्याकाळी असते.
अच्छा हा,
या इकडे उजवीकडच्या गल्लीत एक मस्त भेळेची गाडी आहे.
इकडे
हा, त्यामुळे आज भेळ पार्टी आहे. चला. अरे चला,
भेळ खायला दुपारी?
अरे त्या भेळ खायला काय वेळ काय असते का? चला बिंदास. हा, मित्रांना जमून मी भेळ खायला घालीन का?
आणि त्यांचं आश्चर्य वाटतंय मला. निदान भेळ तर भेळ.
आपल्याला SP's बिर्याणीमध्ये आज बॅटिंग करायची, त्यामुळे सगळ्या गँगला घेऊन आज इंटरनॅशनल बकासूर SP's बिर्याणीला बिर्याणी फेस्टिवल एन्जॉय करणार आहे. मला सवय आहे, यांना सवय नाही, पण काळजी म्हणून घेऊन चाललोय. चला चला. आज जे माझे मित्र आहेत हे वेगळे आहेत, दरवेळेला वेगळे असतात. हे विविध वयोगटातले आणि एकदम अतरंगी लोक आहेत. यांची ओळख जी आहे टेबलावर बसल्यावर करून देतो, कारण मेनू कार्ड दिसल्याशिवाय बोलणार नाहीत फुकणीचे. चला, ते आपोआप जात नाही रवींद्र.
दाबलं ना.
हे बघ, हे याचं जे आहे ना स्टाईल, जेवायला बोलवायचं आणि दारातच उभं करायचं.
नमस्कार, कुठं बसू? इकडे बसू. चला या मित्रांनो, दोन घास खाऊयात आता.
ये रवी.
पैसे मी आज असे टाकणार आहे, मी असे. हा या बसा.
हा, माझं पाकिट घरीच विसरलंय.
हजाराच्या नोटा, हा सर्व हजाराच्या नोटा अशा. हा ग्रुपच नाहीये.
झेड.
यावेळेचं मेनू कार्ड जरा वेगळं दिसतंय, त्याचं कारण बिर्याणी फेस्टिवल चालू आहे, 12वं वर्ष आहे. ऑलरेडी इथं चायला काजू खाऊ का बदाम खाऊ अशी माझी परिस्थिती होते. अहो काय हे केवढं मोठं ऑप्शन्स आहेत, देवा रे देवा. रवींद्र, तू चिकन खाणार ना? तुला काय चालेल? तुला काय चालेल? चिकन. तुला मटण खायचा? क्या बात आहे, एक तरी माझ्या बाजूने आहे. आणि शूट करणारा मित्र, तू काय खाणार आहेस? चिकनच खाणार आहे. चालेल काय दादा या इकडे. आमच्यातले 4 जण चिकन बिर्याणी खाणार आहेत आणि 2 आम्ही दोघं मटन बिर्याणी खाणार आहोत. तर काय आम्हाला सजेस्ट करणार? आत्ता फेस्टिवल चालू आहे काय? बर हा होऊन जाऊ देत मग, त्यामुळे ते आणा. आणि हा माझं अत्यंत फेवरेट म्हणजे इथला खिमा आणि भाकरी, त्याच्याशिवाय मी जाऊ शकत नाही. अजून आमच्यात आज व्हेज कुणी नाहीये, पण इथं व्हेजही उत्तम मिळतं. त्यामुळे मित्रा हे सगळे जरी असलं तरी मला अख्खा मसूर पण पाहिजे. नाही नाही, मला अख्खा मसूर पाहिजे. अख्खा मसूर आणि त्याच्याबरोबर खिमा आणि ते भाकरी. त्यामुळे बिर्याणी तर पाहिजेच पाहिजे, पण त्याच्याबरोबर हे पण पाहिजे. हा, thank you मित्रा, thank you. आता ओळख करून देतो, कारण हे सगळे आतरंगी कलाकार आहेत. नितीन आर्डीकर माझा जुना क्रिकेटचा मित्र, हा लोकांची आयुष्य सिक्युअर करतो. म्हणजे काय, तर हा LIC agent आहे. किती वर्ष मित्र काम करतोय?
मी आता 38 वर्ष झाली, 38 इयर्स.
तुझं वय 40, 38 वर्ष कुठलं काय? क्या बात आहे. Long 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 inning. Chinmay Remane हे आमचे मार्गदर्शक आहेत. तुम्हाला वाटेल लेलेंचे मार्गदर्शक, अहो देवाची शपथ मी काही खोटं बोलत नाहीये. हे आमचे सोशल मीडियाचे 2 चॅम्पियन मार्गदर्शक आहेत. त्याच्यापैकी चिन्मय रेमाणे हे महा स्पोर्ट्स नावाचं अप्रतिम असं चॅनल चालवतात, युट्यूबचं चॅनल आहे. अनुराग पाठक हा माझा अजून एक ॲडवायझर किंवा मार्गदर्शक आहे, कारण हा सोशल मीडियाचा चॅम्पियन आहे. हा व्यवस्थित सगळ्यांना योग्य रस्ता दाखवतो. याच्याकडनं बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळत आहेत. माझं सीडिंग जरा खालचं आहे याच्या क्लायंटेलमध्ये, त्याचं कारण याच्या क्लायंट, मी खोटं बोलतोय, मी बरोबर बोलतोय ना? कारण पहिलं सीडिंग कोणाला आहे? पहिलं सीडिंग कोणाला आहे?
बिलकुल नाही, तुम्हीच आहे पहिले
नाही नाही, हा सगळ्यांना हेच म्हणतोय. परंतु छोटी सोनाली, आम्ही ज्याला म्हणतो छोटी सोनाली कुलकर्णी, ही सुद्धा याची क्लायंट आहे. अजून विक्रम साठे नावाचे एक महान व्यक्तिमत्व आहे, त्याची मला ओळख करून देणार आहे हा विक्रम साठे नावाचे. आणि त्याच्यापेक्षा अतरंगी कलाकार हे आहेत आमचे. हे थोडस क्रिकेट खेळलेले आहेत. किती वर्ष रणजी ट्रॉफी खेळलात आपण? रवींद्र येरोडेकर यांचं नाव. किती वर्ष क्रिकेट? हा नाही नाही, थांब जरा थांब, मला माईक काढून असा जरा नीट ठेवला पाहिजे. मोठ्यांदा सांग.
5 वर्ष.
5 वर्ष किती रणजी ट्रॉफी?
21.
आणि आणि
Duleep trophy, Deodhar trophy, Wills trophy.
हे सगळं खेळलेत. आणि महाराष्ट्राचे कॅप्टन कोण होते त्यावेळेला?
त्या माझा पहिला कॅप्टन मिलिंद गुंजा होता, नंतर सुरेंद्र भावे,
हा हा. आणि जेव्हा झोन खेळलास त्यावेळेला
रवी शास्त्री,
टीम मध्ये, आणि बॉलिंग कोणाबरोबर टाकली?
राजू कुलकर्णी, नंतर पठाण, नंतर रशीद पठाण, मांजरेकर होता, तेंडुलकर होता, कांबळी होता, वेंगसरकर होता.
हा हा, रशीद. हा हा हा,
आणि आउट कोणाला काढलं?
साऊथचा उत्तरी रमण लावून काढ
क्या बात आहे. त्यामुळे हा चेष्टा अपाट, अप्रतिम फास्ट बॉलर, रणजी ट्रॉफी महाराष्ट्राकडनं बरेच वर्ष खेळला आणि सगळ्या गोष्टी स्वबळावरती खेळलेला आहे. निवडणुकीचा दिवस आहे म्हणून स्वबळावर वगैरे मी म्हणत नाहीये, परंतु कोणाची काही सपोर्ट नाही आणि संपूर्णपणे हाय परफॉर्मन्समुळे त्याला घेणं भाग पडलं असं मी त्याचं वर्णन करेन. त्यामुळे आम्ही जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध खेळायचो नितीन, त्यावेळेला बऱ्याच बाराखड्या बोलल्या जायच्या.
हो,
नंतर गंमत अशी झाली की आम्ही एका क्लबला खेळायला लागलो, स्टार्स क्रिकेट क्लबला, आणि त्याच्यानंतर एकदम गोष्टी बदललेल्या आहेत.
बदल.
बदल.
त्याच्यानंतर एकदम गोष्टी बदललेल्या आहेत.
त्या तू गवत कापायचा,
हा, मी बॉल मारला की गवत कापलं जायचं, तू नीट बोल.
कापलं जायचं, डेक्कन
हा, त्यामुळे अशा आमच्या रम्य आठवणी आहेत. त्यामुळे असे हे विविध देशांचे विविध वयोगटातले कलाकार आज आलेले आहेत आणि आता मस्तपैकी बॅटिंग करायची. नाही पण मित्रांशिवाय मी एकच गोष्ट बिर्याणी यायच्या अगोदर सांगतो, बिर्याणी ही एकट्याने खाण्याची गोष्टच नाही, हे गँग पाहिजे. आणि मी मुद्दाम वयोगटातलं का म्हटलं की आता याचं खूपच वय झालंय 70च्या, त्यामुळे जरा विविध वयोगटातले आले की जरा चर्चा होते, वेगवेगळे विषय होतात. त्यामुळे बिर्याणी विथ गप्पा असा हा आजचा मेनू आहे. चिअर्स.
लहानपणापासून.
क्रिकेटमध्ये ज्याला लेग स्टंप प्लीज म्हणतात, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. माझ्या चेहऱ्यावरती नका दाखवू, इथं दाखवा. त्याचं कारण खिमा आलेला आहे, जो इथला एसपीचा रस्सा जो मला प्रचंड आवडतो तो आलाय, अख्खा मसूर आलेला आहे, उकड मटण सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे काय सांगू तुम्हाला. आणि मित्र असे कुणी थांबलेलं नाही माझ्यासाठी, बॅटिंग चालू आहे बघा, कुणी आता गप्पा मारत नाहीत माझ्याशी, हे असेच मित्र आमचे. त्यामुळे आता मी सुद्धा बोलणार नाहीये, कारण भाकरी, अख्खा मसूर, खिमा ह्या सगळ्याच गोष्टी इथल्या माझ्या खूप फेवरेट आहेत. ही जी चव आहे ना, किती वर्ष येतो आपण अंदाजे?
25 म्हणजे ते हॉटेल चालू झाल्यापासून येतो.
25-30 वर्ष. 25-30 वर्ष. जेव्हा ग्राउंड फ्लोअरला फक्त SP's होतं तेव्हापासून आम्ही इथं येतो. खालचा जुना फोटो तुम्ही बघितला असेल, तेव्हाची चव, आत्ताची चव, बदल नाही, क्वालिटीमध्ये फरक नाही, अप्रतिम.
सेम.
वा वा. नितीन, रवीला बघून आत्ता कुठलं गाणं आठवतंय? नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा.
नाही मी बोलत ना ना. म्हणजे पूर्वी आपण एक एक खायचो रे. हा, एक एक खायचो. बिर्याणी एक अख्खी. हो, मग काय दुसऱ्याने हात घालायचाच नाही.
खेळत होतो ना त्यावेळेला. बिर्याणी, हा ही मटन. आमची बिर्याणी आहे मलमल मटन बिर्याणी. आणि त्याला खायला दोघच जण आहेत, म्हणजे खरे बॅट्समॅन आहेत. ही इथली खरी खासियत. क्या बात है. बास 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 दादा बास. मलमल बिर्याणी. वा वा. नॉर्मली आपण म्हणतो बिर्याणी म्हणजे तुपकट असते, भात कोरडा असतो, जळजळीत असतो. मलमल बिर्याणी नितीन तशी अजिबात माइल्ड परंतु मस्त मॅरिनेट झालेलं मटण आहे आणि अजिबात तिखट नाहीये, पण चव अप्रतिम आहे, अप्रतिम.
पोळी भाकरी कोणाला अजून का बिर्याणी? आता बिर्याणी बिर्याणी. जुनी हिंदी गाणी असू देत किंवा खादाडी असू देत, आपण त्या गोष्टींचा आनंद ते घेतो म्हणजे तो पुनः प्रत्ययाचा आनंद असतो. SP's बिर्याणीमध्ये मी तोच आनंद घ्यायला आलेलो आहे आणि तोच आनंद मला मिळालेला आहे. वर्षानुवर्ष इथे येतोय, चव म्हणा, क्वांटिटी म्हणा, क्वालिटी म्हणा, कशातही तडजोड नाही. अशा पद्धतीचं खाणं खाऊन इथं येऊन अक्षरशः तृप्त व्हायला होतं. तेव्हा लेले स्टाईलमध्ये शेवटी मी एवढंच म्हणेन, अन्नदाता
सुखी भव.
सुखी भव.
सुखी भव. वेळ ठेवून या, भूक ठेवून या आणि मगच SP's बिर्याणीला या, म्हणजे खरं तुम्हाला एन्जॉय करता येईल. बाय.